महत्त्वाच्या घडामोडी माझ्यासह सुरुवात करूयात हेडलाईन्सने.
हेडलाइन्स प्रायोजक राम बंधू लोणचे, आता प्रत्येक जण जिंकेल.
राज्यातील झेडपी निवडणुकांचा कार्यक्रम आज जाहीर होण्याची शक्यता. निवडणूक आयोगाची आज पत्रकार परिषद होणार, वरिष्ठ सूत्रांची माहिती. नागपुरात मुख्यमंत्री devendra fadnavisांचा भव्य रोड शो. महापालिका निवडणुकीसाठी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी नागपुरात कार्यकर्त्यांची तुफान गर्दी. पुण्यातील गोखलेनगरमध्ये राज ठाकरे दाखल. मनसैनिकांकडून राज ठाकरेंचं जंगी स्वागत. राज ठाकरेंकडून उमेदवारांच्या भेटी घेण्यास सुरुवात. आज राज्यातील एकोणतीस पालिका निवडणुकांसाठीचा प्रचार थंडावणार. उमेदवारांचा रॅली आणि घरोघरी प्रचारावर भर. डोंबिवलीत भाजप आणि शिवसेना पदाधिकाऱ्यांमध्ये राडा. भाजप पदाधिकाऱ्यावर कोयत्यानं वार. वेळ संपल्यानंतरही प्रचार करत असल्याच्या आरोपावरून राडा.
महत्त्वाच्या बातम्या. प्रायोजक घरकुल मसाले, स्वाद आणि मायेचा खमंग मेळ.
आज राज्यातील एकोणतीस पालिका निवडणुकांसाठीचा प्रचार थंडावणार. उमेदवारांचा रॅली आणि घरोघरी प्रचारावर भर. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी नेते मंडळींचा रोड शोवर भर. नागपुरात फडणवीस, मुंबईत शिंदेंचा रोड शो, तर राज ठाकरे पुण्यातील शाखांना देणार भेटी. मुख्यमंत्री फडणवीसांकडून शिवतीर्थवरील सभेत लाव रे तो व्हिडिओ. ठाकरे बंधूंचे एकमेकांवर टीका करणारे दाखवले व्हिडिओ. अनामलाईंचा व्हिडिओ दाखवत राज ठाकरेंचा मुख्यमंत्र्यांवर हल्लाबोल. पाच वर्ष घरात बसून निवडणूक आली की मुंबई धोक्यात. एकनाथ शिंदेंची ठाकरेंवर टीका. करून दाखवलं तसं खाऊन दाखवल्याचे होर्डिंग लावा, शिंदेंचा टोला.
नाशिकमधल्या शिवसेनेचे शहर प्रमुख तिदमेंवर मंत्री महाजनांनी केले आरोप, ड्रग्ज पेडलरसोबत संबंध असल्याचा केला आरोप. डोंबिवलीत भाजपा आणि शिवसेना पदाधिकाऱ्यांमध्ये राडा, भाजप पदाधिकाऱ्यावर कोयत्यानं वार, वेळ संपल्यानंतरही प्रचार करत असल्याच्या आरोपावरून राडा. आणि नाशिकच्या सातपूर भागात आपच्या उमेदवारावर बंदूक ताणत प्रचारात न फिरण्याची धमकी, जमावानं दिला तरुणाला चोप. नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल, तुम्ही पाहताय news eighteen marathi बातमीपत्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला नाशिकमधून बातमी. नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीला काही तास शिल्लक असताना नव्या आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी नाशिकमधल्या एका जाहीर सभेत शिंदेंच्या शिवसेनेचे महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांचे ड्रग्ज पेडलर तरुणांबरोबरचे व्हिडिओ दाखवत नाशिकच्या ड्रग्ज प्रकरणाशी शिंदे सेनेच्या नेत्यांचे संबंध असल्याचा खळबळजनक दावा केलाय. महाजनांच्या या आरोपानंतर मात्र नाशिकमधलं वातावरण चांगलंच तापलंय. गिरीश महाजनांच्या सभेनंतर गोंधळ झाला. मंत्री गिरीश महाजनांच्या गाडीला अडवत किंवा ताफ्याला अडवत जाब विचारण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि त्यामुळे काही काळ गोंधळ निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं.
ते महानगराचे अध्यक्ष आहेत. मी इथे आल्यावर स्टेजवर मला त्यांनी त्या मोबाईलमधून मला हे सगळं दाखवलेलं आहे. एम डीचं सेवन करताना तरुण पिढी या ठिकाणी दिसते आणि खुलेआम चौकामध्ये टपरीवर बसून या ठिकाणी अशा पद्धतीचे कामं त्या ठिकाणी चाललेले आहेत. मला वाटतं तरुण पिढीसाठी अतिशय भयावह चित्र आहे. आम्ही ज्यांना देशाचं भविष्य म्हणतो ते अशा ठिकाणी जर एम डीचं सेवन करत असतील तर ही बाब अतिशय गंभीर आहे. आणि ते सेवन करणारे एका आता जो उमेदवार आहे त्या भागातले तिरमे म्हणून त्यांना डोक्यावर घेऊन नाचतायत. अनेक फोटो त्यांच्या सोबत आहेत, त्यांच्या हातावर त्यांचा फोटो गोंदलेला आहे. म्हणजे ही बाब आधीच गंभीर आहे. नाही, निश्चित या संदर्भामध्ये जे या ठिकाणचे एक उमेदवार आहेत ते हेच धंदे करतायत, हेच उद्योग करतायत. लोक त्याच्यामुळे खूप परेशान आहेत. कोणी बांधकाम व्यावसायिक असतील, बिल्डर असतील, त्यांचे प्लॉट शेती आहेत, कुठल्याही कामाच्या संदर्भामध्ये महाशय जाऊन त्या ठिकाणी माहितीचा अधिकार देतात, लोकांना ब्लॅकमेल करतात, त्यांच्याकडून पैसे उकळतात. हा त्यांचा राजदूत धंदा सगळ्या नाशिककरांना माहीत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं अशा लोकांना सुद्धा महापालिकेत जाण्यापासून रोखलं पाहिजे आणि त्याचा अनेक लोकांना त्याचा त्रास सहन करावा लागेल.
मुलुख महाराष्ट्रमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी. पालिका निवडणूक प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे आणि आज शेवटच्या दिवशी नागपुरात मुख्यमंत्री फडणवीसांचा रोड शो आयोजित करण्यात आलाय. रोड शोची जय्यत तयारी भाजपकडून करण्यात आलेली आहे. तर रोड शोच्या मार्गावर जागोजागी स्वागत कमानी आणि छोटे स्टेज उभारण्यात आलेले आहेत.
नागपूर महानगरपालिकेसाठी प्रचाराचा आज अखेरचा दिवस आहे. पाच वाजता जे आहे ते नागपूरमध्ये हा प्रचाराचा तोफा थंडावणार आहे. त्याआधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा नागपूरच्या मध्य नागपूर विधानसभा क्षेत्रातून रोड शो असणार आहे आणि त्या रोड शोची तयारी आता अंतिम टप्प्यात आल्याचं आपण पाहू शकतोय. याच भारत माता चौकातून या रोड शोला सुरुवात होणार आहे. सुरुवातीला मुख्यमंत्री भारत माता चौ चौकातला या भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन करतील आणि त्यानंतर या मध्य नागपूरच्या वेगवेगळ्या भागातून म्हणजे बडकस चौक असेल, तीन नल चौक असेल, पंडित बच्छराज चौक असेल, अशा वेगवेगळ्या मार्गाने मार्गस्थ होत शिवाजी पुतळा इथं जे आहे ते या रोड शोचा समारोप होणार आहे. खरं तर जुनं नागपूर म्हणून या मध्य नागपूरला ओळखलं जातं. मतांची जी आकडेवारी आहे ती या मध्य नागपूरमधून निर्णायक असणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी शेवटच्या दिवशी कुठलीही सभा न घेता रोड शोच्या माध्यमातून जे आहे ते मध्य नागपूरमधले सुमारे सहा प्रभाग जे आहेत ते या रोड शोच्या माध्यमातून मुख्यमंत्री पिंजून काढणार आहे आणि युतीच्या उमेदवारांसाठी जे आहे ते मतांचा जोगवा मतदार राज्यांपुढे जे आहे ते मागणार आहे. सकाळी साधारण अकरा वाजता या रोड शोला सुरुवात होईल आणि वेगवेगळ्या मार्गाने जात दुपारी साडेबारा वाजता या रोड शोचा शिवाजी पुतळा इथं समारोप होणार आहे. आपण पाहतोय की या रोड शोसाठी भाजपकडून जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. या रोड शोच्या सर्व मार्गावर जे आहे ते भाजपचं चिन्ह असलेल्या कमळचे झेंडे असतील किंवा फुगे असतील, भगवे तोरण असतील हे लावलेले आहेत. स्वागताच्या कमानी ज्या आहेत त्या ठिकठिकाणी लावण्यात आलेल्या आहे आणि या मार्गामध्ये जे महापुरुषांचे पुतळे आहे त्या महापुरुषांच्या पुतळ्याचं सौंदर्यीकरण फुलांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. समाजातल्या विविध सामाजिक असेल, धार्मिक असेल या संघटनांकडून देखील या रोड शोच्या दरम्यान मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलं जाणार आहे. त्यामुळं आजचा हा रोड शो जो आहे तो नागपूर महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीनं भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे आणि तो कशा पद्धतीनं जंगी होईल या दृष्टीनं जे आहे ते आता भाजपकडून नियोजन सुरू झालेलं आहे. सुमारे अकरा वाजता जे आहे ते प्रत्यक्षात या रोड शोला सुरुवात होईल आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः बाईक चालवत, बुलेट चालवत जे आहे ते या रोड शोमध्ये सहभागी होऊन मतदारांना मतांचं दान मागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहिते सह उदय तिमांडे, न्यूज एटीन लोकमत, नागपूर.